हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज बनवत आहे मी पत्तागोबीची भाजी. पत्तागोबीची भाजी थोडी वेगळी बनवणार आहे, हरभऱ्याच्या डाळीतली. हरभऱ्याची डाळ मी आधीच अर्धा तास भिजू घातलेली आहे, छान भिजलेली आहे. आणि पत्तागोबी घेतलेली आहे चिरून बारीक, लसूण, कांदा, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण सोलून वाटून घेतलेला आहे. तर आता देत आहे भाजीला फोडणी. जिरं मोहरी टाकली, कांदा, लसूण, कढीपत्ता छान तळलेला आहे. त्यात टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. छान परतून झालेला आहे. तर आता टाकलेली आहे पत्तागोबी चिरलेली. छान भाजी लागते डाळीतली सुकी भाजी. आणि बिना डाळीची करायची असली ना, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी टाकून रस्सा बनवायचा. आता ही मी सुकीच बनवत आहे, थोडीशी शिजण्यासाठी, म्हणजे आपली डाळ बी शिजली पाहिजे आणि पत्तागोबी. ते आता साईडला ठेवलेलं आहे भाजी शिजायला. आता एकीकडे टाकत आहे भाकरी. हे पहा, शिजून झालेली आहे भाजी छान. पत्तागोबीची अशीच आवड आम्हाला आवडते. चला, इकडं भाकरी पण झालेल्या आहेत, 2-3 भाकरी बनवल्या, चपात्या पण आहेत केलेल्या आधी, आणि आता ह्या टाकलेल्या आहेत आमच्यासाठी भाकरी. चला, छान मस्त गरमागरम पत्तागोबीची भाजी हरभऱ्याच्या डाळीतली आणि भाकरी बनवलेल्या आहेत. आज खूप दिवसांनी दुपारचा व्हिडिओ आलेला आहे. हा दुपारी बनवत आहे व्हिडिओ. आता वाजलेले आहेत 12:30, 1 वाजलेला आहे. तर म्हटलं चला बघा, छान भाकर फुगलेली आहे वरती. आता खाली दुसरी भाकर बनवत आहे. आपण जर छान पीठ मळलं ना तर आपली भाकर पण छान होते. त्यामुळे पीठ छान मळायचं. पीठ जेवढं छान मळताना तेवढी आपली भाकर मऊ होते आणि फुगती पण छान. भाकर पीठ जर नाही मळलं की मग भाकर कडक होते अशी. बघा कशी टम्म फुगली आहे, जसं काय चुलीवर हारावर भाजली यासारखी ही झालेली आहे. चला, एक भाकर झालेली आहे. आता दुसरी पण भाकर बनवून घेते आणि मस्त गरमागरम आपली पत्तागोबीची भाजी, भाकर सोबतच काकडी आहे. काकडी आणलेली होती तर मस्त काकडी चिरून घेतलेली आहे. तर चला, छान असं गरमागरम दुपारचं जेवण आहे. तुम्ही पण ही अशी भाजी बनवून पहा, कशी झाली काय नाही सांगा. लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला, पुन्हा भेटते अशाच छानशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बघा किती मस्त झालेली आहे अशी छान सुकी भाजी पत्तागोबीची, काकडी आणि कांदा. साधी सोपी रेसिपी आणि साधी सोपी डिश आपल्याला. चला, पुन्हा भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त रहा, स्वस्त खा. बघा छान भाकर फुगलेली आहे, कसा पापूड आला भाकरीवरती. असं तुम्ही पण छान छान भाकरी भाजी बनवून.